पहा, याला मी आता हे झाकण लावलेलं आहे. आता ही बरणी आपण उन्हामध्ये ठेवणार आहोत. 3 दिवस आपण ही बरणी उन्हात ठेवणार आहे आणि छान असं हे आपलं ड्रिंक एक तयार होतं. अगदी सकाळी अनुशीपोटी एक ग्लास भरून आपण हे ड्रिंक घेणार आहोत, जेणेकरून गुड जे बॅक्टेरिया जे आहेत ना ते तयार होतं आणि आपलं सुंदर छान असं हे probayotiks तयार होतं. याला कांजी असंही बोलतात. चला, उन्हाळा चालू होत आहे ना, तर हो, आता उन्हाळा चालू होणार आहे. मग उन्हाळ्यासाठी आपण ड्रिंक बनवत आहोत खूप छान असं. त्याच्यासाठी काय लागणार आहे पहा, माझ्या हातामध्ये काय दिसत आहे, गाजर दिसत आहे. गाजर, बीट याचा वापर करून आपण ड्रिंक बनवत आहोत उन्हाळ्यासाठी. याला कांजी असंही बोललं जातं किंवा probayotiks असंही बोललं जातं. कांजी म्हणजेच probayotiks आपण तयार करत आहोत. आता ती कशी करायची तर पहा, अतिशय सोपी आहे. आपणाला इथं गॅसची आवश्यकता अजिबात नाही. अगदी घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यापासून आपण ही कांजी तयार करत आहोत. तर आरोग्याच्या दृष्टीने ही अतिशय उत्तम पेय असं आहे. उन्हाळ्यामध्ये अवश्य हे पेय घेणं गरजेचं आहे. आता याच्यामुळे काय होतं तर याच्यामुळे आपल्या शरीरात जे गुड बॅक्टेरिया आहेत ना ते गुड बॅक्टेरिया तयार होतात आणि ते आपल्या शरीरासाठी गरजेचे असतात आणि बरेचसे पोटाचे विकार याच्यामुळे कमी होतात. तर चला मग ती कांजी कशी बनवायची ते आपण पाहूया. पहा, आपण कांजी बनवत आहोत. तर कांजी बनवण्यासाठी आपण बीट घेतलेलं आहे, गाजर घेतलेलं आहे, आलं आहे, मोहरी ही पहा मिक्सरमध्ये अशा पद्धतीनं बारीक करून घेतलेली आहे आणि हे काळं मीठ आहे. तर एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. याच्यापासून आपण कांजी बनवणार आहोत. तर पहा, प्रथम हे मी सगळं स्वच्छ पहा धुवून घेते. हे बीट ही आपण धुवून घेत आहोत. चोळून धुवायचं आहे, याला माती असते बऱ्याच वेळेला. बीट ही आपण धुतलेलं आहे आणि हे आलं आहे, हे धुवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे साहित्य घेतलेलं आहे. आता आपण हे चिरून घेत आहोत. पहा, प्रथम आपण गाजर चिरत आहे.
अशा पद्धतीने याच्या आपल्याला फोडी करायच्या आहेत गाजराच्या. पहा, आता आपण ही कांजी बनवत आहोत तर कांजी ही अतिशय पौष्टिक अशी आहे. पौष्टिक म्हणण्यापेक्षा आपणाला असं बोलता येईल, आपल्या शरीराला जे गुड बॅक्टेरिया याची आवश्यकता असते. जेव्हा बॅड बॅक्टेरिया शरीरात तयार होतात तेव्हा आपल्याला त्रास होतो, तर त्याच्यावर मारा करण्याचं काम हे गुड बॅक्टेरिया करत असतात आणि या बॅक्टेरियाची आपल्याला आवश्यकता असते गुड बॅक्टेरियाची, तर हे गुड बॅक्टेरिया तयार करतं आणि अतिशय सुंदर असं हे ड्रिंक तयार होतं. अगदी सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही गरम पाणी पिता तेव्हा त्याच्याऐवजी हे जर पिलात तर शरीराला अतिशय गुणकारी असं हे आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे कांजी तयार करत आहोत. पहा, गाजर आपण घेतलेले आहेत, 3 गाजर घेतलेले आहेत. हा थोडंसं कमी जास्त प्रमाण झालं तर याचं चालेल, काही हरकत नाही आहे. आपल्याला याची कांजीच बनवायची आहे, म्हणजेच याला probayotiks असं बोललं जातं. आता हे आलंसुद्धा मी असंच टाकत आहे. पहा, खूप छान अतिशय सुंदर असं ड्रिंक होतं, खूप छान लागतं ते ड्रिंक अतिशय प्यायला सुद्धा हे याचं. आता आपण बीट जे आहे ना ते चिरत आहे. आपल्याला अर्ध बीट एवढं बास आहे. पहा, अशा पद्धतीने आपण हे सगळं चिरून घेतलेलं आहे. याच्यामधून आणि मी अशी काप देते. पहा, एवढं आपल्याला बास आहे. हे जे आहे आपण परत नंतर करणार आहोत. आता हे आपलं जे होत आहे 3 दिवस आपण उन्हात ठेवणार आहोत, जे आपण कांजी करत आहोत. म्हणजे आपली सायकल चालू ठेवायची, 3 दिवसांनी परत आपण अशाच पद्धतीनं परत आणि कांजी बनवणार आहोत. तर पहा, अशा पद्धतीने हे सगळं माझं आता चिरून झालेलं आहे. आपण आता स्वच्छ एक काचेची बरणी घ्यायची. काचेच्या बरणीमध्येच आता आपण हे सर्व घालणार आहोत. पहा, पहा, इथं ही काचेची बरणी घेतलेली आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि या बरणीमध्ये आपण हे गाजर घालत आहोत. पहा, हे आलं घातलेलं आहे, हे आहे बीट आहे, गाजर आलं बीट आपण घातलेलं आहे. ही पहा मोहरी आपण आहे मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, ही मोहरी घालत आहे. आणि हे आपण जे काळं मीठ आहे ना, हे मीठ घालत आहोत. आणि पहा हे तिखट आहे, हे घालत आहोत आपण याच्यात. आता याच्यात पहा आपण हे वरून पाणी ओतत आहोत. हे भरून आपल्याला बरणी पाणी ओतायचं आहे. पहा, पाणी ओतून आपलं झालेलं आहे. आता आपण हे हलवून घेणार आहोत. पहा, पहा आता आपण याला हा कपडा बांधणार आहोत. वरून कपडा ठेवलेला आहे आणि याला हे मी रबर बँड जे आहे हेच लावत आहे. धागा बांधला तुम्ही तरी चालेल. पहा, अशा पद्धतीने आपण हे याला कपडा बांधलेला आहे. आता आपण हे उन्हात ठेवणार आहोत. पहा, इथं मी टेरेसवर आलेली आहे.
पहा, आपण हे उन्हात ठेवलेलं आहे. 3 दिवस हे आता उन्हामध्ये राहील. तर अशा पद्धतीनं पहा, 3 दिवसांनी परत आपण झाकण काढून पाहणार आहोत आणि अशा पद्धतीने हलवायचं आहे आणि परत 3 दिवस ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपली ही कांजी तयार होते. पहा, आजचा तिसरा दिवस आहे कांजी. चला आपण आता हे घरात घेऊन जाणार आहोत. 3 दिवस झालेले आहेत, आपण झाकण काढूया. चला तर मग या तुम्ही असं सुंदर हे ड्रिंक प्यायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा.